इतकं छान तयार होऊन आपण दांडिया नाईटसाठी जातो आणि थोडंसं दांडिया खेळलं की खूप घाम येतो आणि घाम आल्यानंतर आपला मेकअप रिमूव्ह होतो. तुमच्याबरोबरही असंच होतं का? तर मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे वॉटर रेजिस्टन्स म्हणजेच WaterproofMakeup कसा करायचा आहे ते. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग बघूयात आपण हा वॉटर रेजिस्टन्स मेकअप कसा करायचा आहे ते. अशा पद्धतीने आपला हा वॉटर रेजिस्टन्स मेकअप झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. नमस्कार मैत्रिणींनो, welcome back to my YouTube channel Pallavi's beauty. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नमस्कार, माझं नाव आहे पल्लवी. मी खूप सारे makeup videos, skin care videos, hairstyle videos आणि मेकअप हॅक्सचे व्हिडिओज घेऊन येत असते. तुम्हाला जर यापैकी कुठल्याही टॉपिकमध्ये इंटरेस्ट असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कुठलाही मेकअप करायचं म्हटलं की स्किन केअर करणं गरजेचंच आहे, कारण स्किन केअर जर व्यवस्थित केली तर आपला मेकअप लॉंग लास्टिंग राहतो, मेकअपला क्रॅक जात नाही, मेकअप ग्रे पडत नाही. त्याच्यामुळे आपल्याला स्किन केअर करणं गरजेचं आहे. तर इथे मी सगळ्यात आधी फेसवॉश करून घेतलेला आहे. मी इथे पिलग्रिमचा फेसवॉश यूज केला आहे. तुमच्या स्किननुसार तुम्हाला जो फेसवॉश सूट होतो तो तुम्ही यूज करू शकता. आणि फेसवॉश केल्यानंतर तुम्ही आणखी पण स्वेट येऊ नये त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आईस घ्यायचा आहे. आईस हा आपला स्वच्छ रुमाल वगैरे जो आहे कॉटनचा, त्याच्यामध्ये आतमध्ये ते आईस क्यूब्स ठेवायचे आहेत आणि पूर्ण आपल्या फेसवरती मसाज करून घ्यायची आहे व्यवस्थित. अगदी पाच मिनिटं जरी तुम्ही मसाज केली तरी पुरेशी आहे. आईसमुळे काय होतं, जे आपल्या स्किनवरती जे ओपन पोर्स वगैरे जे असतात, जिथून आपल्याला घाम येतो किंवा ऑइल सिक्रेशन होतं, ते काही काळासाठी ते स्टॉप करू शकतो आपण. ऑइल सिक्रेशन जर नाही झालं किंवा घाम जर नाही आला तर आपल्या मेकअपची जी लॉंग लास्टिंग जी आहे कॅपॅसिटी ती जास्त वाढते. त्याच्यामुळे आपण इथे तेही करू शकतो. मी इथे आईस स्किप केलेला आहे, पण तुम्ही ते याच्यामध्ये यूज करू शकता ह्या मेकअपमध्ये, स्वेट प्रूफ मेकअपमध्ये. आणि त्यानंतर आता आपण इथे यूज करणार आहोत, आईसने मसाज केल्यानंतर आपल्याला यूज करायचा आहे टोनर. तर टोनर म्हणून मी इथे साधं गुलाबजल घेतलेलं आहे. तर हे काय करायचं आहे, कॉटन पॅडवरती घ्यायचं आहे. असं हवं तर तुमच्याकडे जर स्प्रे वगैरे असेल तर तुम्ही स्प्रेमध्ये पण हे यूज करू शकता.
याने पण आपले जे पोर्स वगैरे आहेत ते मिनिमाइज होतात. आपण याला थोडंसं ड्राय करून घेणार आहोत. तर आपलं टोनर इथे ड्राय झालेलं आहे. त्यानंतरची आपली जी स्टेप आहे ते म्हणजे मॉइश्चरायझर. तर मॉइश्चरायझर मी इथे पॉन्ड्सचं घेतलेलं आहे, सुपर लाईट जेल मॉइश्चरायझर घेणार आहे. इथे आपण इथे क्रीम बेस्ड प्रोडक्ट शक्यतो स्किप करणार आहोत, कारण क्रीम बेस्ड प्रोडक्टमध्ये ऑलरेडी ऑइलचं प्रमाण जास्त असतं आणि आपल्याला हा स्वेट प्रूफ आणि ऑइल येऊ नये याच्यासाठी हा मेकअप करायचा आहे. आणि ऑइलचे जे क्रीम बेस्ड प्रोडक्ट जेव्हा आपण यूज करतो त्यावेळेस आपला फेस एकदम असा चिपचिपा दिसतो, त्याच्यामुळे आपल्याला शक्यतो जेल बेस्ड प्रोडक्ट जास्त यूज करणार आहोत. तर हे मी जे पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर आहे ते यूज करणार आहे. आणि तुमची जर खूपच एक्सेसिव्ह ड्राय स्किन असेल तर हवं तर या स्टेप नंतर तुम्ही ते सुद्धा थोडंसं मॉइश्चरायझर यूज करू शकता. आता माझी कशी कॉम्बिनेशन स्किन असल्यामुळे माझ्या टी झोनवरती ऑइल सिक्रेशन हे होतच आहे, त्याच्यामुळे मी ते मॉइश्चरायझर इथे स्किप करणार आहे. आणि तुम्हाला जर यूज करायचं असेल ते मॉइश्चर हे पॉन्ड्सचे मॉइश्चरायझर नंतर, तर ते मॉइश्चरायझर तुम्ही क्रीम बेसवालं निव्याचं जे येतं व्हाईट कलरच्या याच्यामधलं ते पण यूज करू शकता, पण अगदी थोड्याशा प्रमाणामध्ये करावं लागेल, कारण खूप घेऊन नाही चालणार. टोनर मारून झालेला आहे. आता मी इथे हे पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर यूज केलं आहे. आपल्याला सी टी एम पी पर्यंत प्रत्येक स्टेपमध्ये कमीत कमी एक मिनिटाचा तरी गॅप ठेवणं गरजेचं आहे, कारण कुठलंही प्रोडक्ट लावल्यानंतर ते पूर्णपणे आपल्या स्किनमध्ये जेव्हा पेनिट्रेट होतं त्यावेळी पॉन्ड्सचं जे मॉइश्चरायझर आहे ते ड्राय झालेलं आहे माझं. आता त्यानंतर मी इथे यूज करणार आहे प्रायमर. तर प्रायमर मी शक्यतो आपल्याला इथे स्वेट प्रूफ मेकअप करायचा आहे म्हणून मी इथे घेतलेलं आहे रिकोडचं प्रायमर घेतलेलं आहे. रिकोडचं वॉटरप्रूफ प्रायमर आहे, हे ऑल स्किन टाईपला चालणारं प्रायमर आहे आणि हे प्रायमर आहे म्हणजे आपल्या मेकअपला ग्रीप करून ठेवणारं प्रायमर आहे हे.
या प्रायमर नंतर तुम्ही सिलिकॉन बेस्ड प्रायमर पण यूज करू शकता, ज्यांना खूपच ओपन पोर्स आहेत, खूप जास्त प्रमाणामध्ये स्वेट येतो किंवा खूप जास्त ऑइल सिक्रिशन होतं, तर त्यासाठी तुम्ही जे सिलिकॉन बेस्ड प्रायमर्स आहेत ते पण यूज करता. तर मी इथे स्किप करणार आहे, पण तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगते, हे मार्सचं जे प्रायमर आहे ना, झिरो झिरो प्रायमर म्हणून, तर हे पण प्रायमर खूप छान आहे. या प्रायमर नंतर तेही तुम्ही यूज करू शकता. नेक्स्ट स्टेप आहे ती आहे कलर करेक्टर. तर मी इथे जे कन्सिलर घेतलेलं आहे ते आहे मेबेलिनचं एच रिवाइंड कलर करेक्टर आहे. हे शेड नंबर आहे एकशे चौवेचाळीस कॅरेमल. तर तुमच्या स्किनवरती जिथे जिथे तुम्हाला डिस्कलरेशन वाटते, अंडर आय आहेत, पिगमेंटेशन आहे किंवा पिंपल्सचे कुठले डाग वगैरे आहेत, रेड पिंपल्स आहेत, त्याच्यासाठी तुम्ही हे कन्सिलर यूज करू शकता. मी इथे क्रीम जे कलर करेक्टर किंवा कन्सिलर जे आहे ते स्किप केलेलं आहे पूर्णपणे. इथे मी लिक्विडच यूज करणार आहे. तर माझ्या डोळ्याच्या खाली थोडंसं डिस्कलरेशन आहे. बऱ्याच वेळा इथे मंकी माउथला पण ब्लॅक असतात, इथे नोज कॉर्नरला, जिथे जिथे तुम्हाला वाटते की प्रॉब्लेम्स आहेत तिथे तिथे लावून तुम्हाला हे ब्लेंड करून घ्यायचं आहे. आता हे कलर करेक्टर आपलं व्यवस्थित ब्लेंड करून झालेलं आहे. त्यानंतर आपण इथे यूज करणार आहोत फाउंडेशन. तर फाउंडेशन जे घेतलेलं आहे मी पी ए सीचं फाउंडेशन घेतलेलं आहे. शेड नंबर आहे one point three. Long lasting आणि स्वेट प्रूफसाठी तुम्ही मी इथे फाउंडेशन घेतलेलं आहे. ह्या फाउंडेशनमध्ये हे थोडंसं आपण एक ड्रॉप प्रायमर पण यूज करणार आहोत, जेणेकरून आपला जो बेस आहे तो आणखीन जास्त लॉंग लॉंग लास्टिंग राहील. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर ब्लेंड करून घ्यायचं आहे चांगलं. इथे फाउंडेशन आपलं छान असं ब्लेंड करून झालेलं आहे. मी थोडं जास्त लॉंग लास्टिंग राहू शकतो. त्यानंतर आपल्याला डोळ्याच्या वरती लावायचं आहे कन्सिलर. तर मी कन्सिलर जे घेतलेलं आहे ते मेबेलिनचंच घेतलेलं आहे, एच रिवाइंडवालं, आणि त्याचा शेड नंबर आहे एकशे बावीस सँड म्हणून. जी ट्रान्सलुसंट पावडर घेतलेली आहे ती घेतली आहे पी एस सीची, त्याचा शेड नंबर आहे इलेवन. आपल्याला काय करायचं आहे, आधी वरती बघून आहे ना डोळ्याच्या खाली ज्या क्रीज लाईन्स वगैरे पडतात किंवा आपल्या इथे नाही का स्माईल लाईन्स वगैरे ज्या पडतात त्या पडू नये त्याच्यासाठी वरती बघायचंय, व्यवस्थित ब्लेंडरने ब्लेंड करायचे आणि त्यानंतर पावडर पॅकिंग करून घ्यायची आहे. आणि पूर्ण फेसवर पावडर लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित पावडर लॉक केल्यानंतर आपला फेसवरचा जो मेकअप आहे तो अजिबात क्रॅक जात नाही कुठेच मेकअपला, त्याच्यामुळे आपल्याला पावडर लॉक व्यवस्थित करून घ्यायचा आहे. आपलं पावडर लॉक करून झालेलं आहे. त्यानंतर आपण इथे करणार आहोत आय शॅडो. तर मी इथे थोडासा स्मोकी लुक देणार आहे आय शॅडोला. तर मी ते हे आय शॅडो पॅलेट घेतलेलं आहे. हे आय शॅडो पॅलेट आहे ते प्रिटी ऑल सेटचं आय शॅडो पॅलेट आहे. यामध्ये न्यूड आय शॅडो आहे, डार्क आय शॅडो आहे, सिमर आहे, त्यानंतर हायलायटर आहे, ब्रॉन्झर पावडर आहे आणि ब्लशर पण आहे. यामध्ये थ्री इन वन आहे हे. तर आपल्याला थोडासा स्मोकी लुक द्यायचा असल्यामुळे मी आधी ब्लॅकच आय शॅडो घेणार आहे. ब्लॅक कलर मी आधी इथे यूज केला आहे. त्यानंतर आपण ब्राऊन कलर यूज करणार आहोत क्रीज लाईनच्या वरती. इथे आपला आय मेकअप करून झालेला आहे. मी फक्त दोनच शेड यूज केले आहेत, ब्लॅक कलर आणि ब्राऊन कलर. आधी क्रीज लाईनच्या इथे इथून एवढ्या भागामध्ये ब्लॅक कलर यूज केला आहे आणि त्यानंतर ब्राऊन कलर घेऊन ते व्यवस्थित स्मज करून घेतलं आहे. काजळ, तर मी काजळ जे घेतलेलं आहे ते रेनीचं काजळ आहे. खूप छान काजळ आहे हे, खाली उतरत नाही काही नाही, खूप लॉंग लास्टिंग पण आहे. तर इथे मी यूज करणार आहे ब्लशर. तर ब्लशर मी या पॅलेटमधलंच यूज करणार आहे.
कॉन्टोरिंग करणार आहे. कॉन्टोरिंग पण या पॅलेटमधलंच घेणार आहे. ब्रॉन्झर पावडर, हायलायटर यूज करणार आहे. हे जे स्विच ब्युटीचं जे आहे चिकबू पॅलेट जे आहे त्याच्यामध्ये हायलायटर आहे, ब्लशर आहे आणि कॉन्टोरिंग पावडर आहे. तर मी हेच हायलायटर यूज करणार आहे. आउटर लाईनसाठी मी घेतलेली आहे एल एटीनची लिपस्टिक घेतलेली आहे. शेड नंबर आहे B forty two, brown colour आहे. याने फक्त आउटलाईन करून घेणार आहे. हा जो रेड कलर आहे तो यूज केला आहे मी स्विच ब्युटीच्या पॅलेटमधला. लायनर जे यूज करणार आहे ते आहे डेझलरचं. आता आपली लास्ट स्टेप जी राहिलेली आहे ती आहे मस्करा. तर मस्करा मी इथे मेबलिनचा घेतलेला आहे. हा वॉटरप्रूफ मस्करा आहे. त्यानंतर आपली जी शेवटची जी स्टेप आहे ती आहे मेकअप फिक्सर. तर मी इथे जे मेकअप फिक्सर घेतलेलं आहे ते आहे रिकोडचं. अशा पद्धतीने आपला हा वॉटर रेजिस्टन्स मेकअप झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.